खूप सुंदर. नमस्कार, Palghar News Network मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेश पटेल. आज आपली विशेष मुलाखत सुप्रसिद्ध तारपा वादक यांच्याशी होत आहे. जव्हार शहरामध्ये जवळपास तिथून काही अंतरावरच वाळवंडा म्हणून आहे, त्या ठिकाणी राहणारे सुप्रसिद्ध तारपा वादक bhiklya लाडक्या धिंडा या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे तारपा वादक हा वारली समाजातील नव्हे तर संपूर्ण आदिवासी समाजामध्ये तारपा हा आवडता आहे आणि सर्वांना त्याच्यावरती नृत्य करायचं आवडत असतं. सुप्रसिद्ध तारपा वादक जे या ठिकाणी आज आपल्याला उपस्थित झालेले आहेत आपल्या स्टुडिओमध्ये, ता bhiklya लाडक्या धिंडा यांना मी विचारतो की आपण हे जे एवढं मोठं वाद्य आहे आणि गेल्या किती वर्षापासून आपण वाजवताय आणि काय आपली ही परंपरा आहे, थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
आमचा पहिला आजोबा नवश्या पिंजोबा वाजवायचा. तो नवश्या पिंजोबा वाजवायचा. मग आमचा आजोबा धाकल्या वाजवायचा आणि धाकल्याचा मुलगा लाडक्या वाजवायचा आणि लाडक्याचा मुलगा मी भिकल्या धिंडा वाजवायचा. ही आमची मायभूमी माती परीक्षा केली तो आदिवासी आणि श्वासानी वाजती संस्कृती अशी म्हणून जो हिरवा देव आहे त्याची आम्ही आराधना करा. ह्या आडवडिलांपासून आम्हाला शिकवलं ते आज आम्ही अजून हिरवा देव जो आहे तो काय म्हणून तर हा शेतीवाडी करतो म्हणून तो हिरवळ असतो म्हणून त्याचा आमचा देव म्हणजे मालक हा हिरवा देव आणि हिरवाच्या देवाचा आमचा आहे देवाचा प्रतीक आहे. म्हणून प्रत्येक आम्ही देव पूजेलं, देव कल्हईवर घालायचा, देवाचा काय बारा कुलब्याची बारस असली ते आम्ही त्याचे हे तारप्याने वाद्य वाजवून आणि त्याचा उत्सव करत असतो. पण आता काही काळात लोकांनी आता डी जे आणला, मग ते ही हे आकृती झाली आमची श्वास आणि वाजती संस्कृती आणि हिरवा देव जसा आहे तसा आमचा हे वाद्य आहे. आणि मग आता मला असा भारत सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारने मला एक लाख पुरस्कार दिला आणि भारत सरकारला मला तिकडं नेला. आणि ही संस्कृती माझी यूट्यूबला कुठंतरी पाहिली म्हणून शिर्के मॅडम आहे तिने मला दिल्लीला नेला. ईश्वरेश राजधानीला गेला, गेल्या वर्षी गेलो, मुलाखत दिली. यंदा विमानात मला नेला, यंदा मला एक लाख रुपये पुरस्कार दिला आणि पुस्तक माझा लिहिला की बाबा तू आदिवासी महाराष्ट्राशी आला तर आम्हाला वर्णन सांग. मग मी त्याला वर्णन सांगला की आमची आदिवासी लोक सांगतात हिंदू हिंदू, पण आदिवासी जन्मभूमी अधिकारी आम्ही आदिवासी. आणि हे माती परीक्षा केली, ही मायभूमी माती परीक्षा केली तो मी आदिवासी श्वासाने वाजती संस्कृती, हाताने वाजती आकृती. मी पाचशे लोक हरवलं, त्याला मुलाखत देता नाही आली. मग परत आता माझं एक लाख तर दिलाच, पण आता रत्ना लता मंगेशकर पुरस्कार आता मला पै झाला पंधरा वीस दिवस, परत आता तीन लाखाचा पुरस्कार मिळाला. त्यातलं मी एक लाख रुपये काढलं, दोन लाख अजून तसंच आहे. आणि मला ते बॅनर दिलेलं आहे, आळंदीला गेलो तिकडचा दिलेला बॅनर आहे, दिल्लीचा आहे, याचा आपले पणजीचा, गो गोव्याची राजधानी गोवा. जेव्हा ब्रिटिश राज गेलं, ब्रिटिश गेलं न काँग्रेसचं राज्य आलं, तेव्हा मी दहा बारा वर्षाचा मोठा, तेव्हा ब्रिटिश पळलं ते मी पाहिलं होतं. आता प्रत्यक्ष मी गोवा पणजीला जाऊन आलो आम्ही, मशाबुवा आणि मी. आणि तिथं आम्ही सांगला बासष्ट जाती भाताच्या, सोळा जाती नागलीच्या, बारा जाती वरीच्या, पाच जाती ज्वारीच्या, पाच जाती मक्याच्या, एक जात राळ्याची, एक जात कोदरूची. आणि मग मी आता हे आमचे देवदेवत्याचा आज मी निसर्गपूजक, देवदेवताचा आराधना कर आणि हे देवानी हिरवे देवानी, तो कोणता जरी हिरवा देव असला तरी याचे नामाने हे तारपा वाजून मी आज गल्ली परत तर दिल्ली परत गेलो, हे मी माझ्या भाग्य समजत. हे अशी आमची परंपरा आहे. म्हणून मी कोणाच्याही परिवाराचा देव असला तो मी भाव खात बसत नाही. मला जे काय दिला ते दिला, नाही दिला तरी मी देवाचा मजूर आज मी आहो. देवाचा प्रत्यक्ष ही कार्य माझं चालू झालं आहे.
नक्कीच आपलं ही कार्य पाहून जे आपल्याला बरेचसे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत आणि ही वाद्य परंपरा जी आहे ही आदिवासी परंपरा कुठेतरी लोक पावत चालली होती आणि या परंपरेला कुठेतरी आपण आता आजच्या युवा पिढीला काय सांगाल? म्हणजे आज जी युवा पिढी आहे ते हे वाद्य वाजवण्यापासून काहीतरी वंचित आहेत का, म्हणजे दूर जात आहेत का? तर आपण या युवा पिढीला काय सांगणार?
या असं म्हणजे आता आपल्याला आमच्या समाजाला समजवायला पाहिजे. पण पहिलं काय होतं की आमची सम लोकांना आम्हाला आर्थिक सोय नाही म्हणून आम्ही ते लो लोक आमच्या समाजावर दुर्लक्ष केला. त्यांची आमची पारंपरिक संस्कार काय, संस्कार सांगणं काय, आणि हे हिरवे देवाचे आमचा त्यांना सांगायचा, ही लोक आता हालो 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 करत लक्ष देत नाही याच्यावर. पण आता आम्हाला कळलं की ही आदिवासीची संस्कृती आदिवासी समाजाने ही आधीपासून आहे तर ती टिकवली पाहिजे. हे आता येत्या पिढ्याला कळलं पाहिजे. तेव्हा आदिवासी म्हणून नाव राहील आणि आदिवासी हा समाज टिकून राहील. पण आता जे आम्हाला काहीतरी थोडी सरकार मान्यता मिळाली, समाज कल्याणकडशी आम्हाला थोडाफार दोन एक हजार रुपये आम्हाला मानधन मिळायला लागला, म्हणून आम्हाला आता त्याची जी हे आमची आदिवासीची कार्याची आम्हाला लालच लागली आणि हे कुठंतरी आज परत आम्ही नेलं पाहिजे असं आम्हालाही वाटतं.
नक्कीच.
आणि आम्हाला सहकार्य कर कोणची तरी संस्थेचा असेल, कोणचा तरी असेल, पण आमच्या परिवाराला जर पुढं नेत असेल ते आम ते आमचा भाग्य समजू. असं काही गोष्टी आम्हाला मार्गदर्शन दावणारा पाहिजे. असं
तारपा आहे, आपण वयाच्या कितव्या वर्षापासून वाजवत आहे आणि आता तुमचं नेमकी वय किती आहे हे आमच्या प्रेक्षकांना सांगा आणि याचे सूर वगैरे कोणते असतात तेही माहिती द्या.
आमची माझी आता वय, मी जवळजवळ ब्रिटिश गेलं आणि काँग्रेसचं राज्य आलं तोपर्यंत मी दहा बारा वर्षाचा मोठा. मग मी शाळेत गेलो नाही, गाई चारायला, गाईशी मी हे शिकलो. का आमचा बाप काय सांग की हे तारपा शिकून काय नोकरी करणार आहेस, गाईशी जा. मग गाईशी मी दहा बारा वर्षापासून मी शिकायला लागलो. तर तेव्हा ब्रिटिश गेलं आणि शाळा नाही, काँग्रेसचं राज्य आलं तेव्हा शाळा भरायला लागली. तर आता माझी वय मी एकोणनव्वद वर्षाचा नाही, पूर्ण नव्वद वर्ष झाली माझी आता. नातू पंतू आहे माझा मुलगा, मुलग्याचा मुलगा नातू, नातूचा पंतू सहावीला आहे पंतू. हां, पूर्ण हे नव्वद वर्ष माझी झाली आता. आणि माझी ही त्या मला गोडी लागली ही तारपेची. कारण पहिला आमचा नवशा आजोबा वाजवायचा, न पिंजू धाकल्या वाजवायच्या, धाकल्याच्या लाडक्या आणि लाडक्याच्या मी भिकल्या, म्हणजे ही चौथी पिढी. आणि हे वाद्य मला असं आवडला की माझ्या आता मी वाजवताना वाजवतो तो माझं मन भरून जातं. म्हणजे हे वाद्य खरोखर देवाचं आहे. देव म्हणजे हे माळाचं पात आहे आणि हे बंबू आहे आणि हे दुधे आहे. हा परिवार बनवला. ही ही मादी आणि हा नर.
नराला काय असतं? हां, हा हा नर आणि ही मादी, याला श्वास घातला की श्वास मिलन होऊन आणि आकर्षित आवाज निघत असतो. म्हणजे ह्या देवाचा प्रकार आहे, देवाचा प्रतीक आहे म्हणून प्रत्येक सवाचं निर्जीव नाही आहे, शाजीव आहे. जसा देव आहे तो पण शाजीव आहे, त्याची आराधना करा. देव आहे, देव आहे म्हणून वारा येतो की झाड हिलत. देव आहे म्हणून श्वास आपला घेतला की शरीर आहे, म्हणजे तसं हे वाद्य आहे. आणि या तुम्ही देवाचा जो चाळा म्हणजे पहिला डोंगर हाकणीचा चाळा म्हणजे डोंगरलीचा बाईंचा, डोंगरी हाकलीचा, गुंजबाईचा आणि मरुगलीचा, नंदाचा, तांगडा सवरीचा, गोरा सवरीचा, पोपटा सवरीचा, घुंगा सवरीचा, तोंबा सवरीचा, हिरव्याचा, नारायणाचा, हिमाईचा असा ते लिहून नाही ठेवायचा, पण मनात तो चाळा आपाप येतो. आणि ते ते चाळा तो मुजिक वाजवला की अंगात येतं, देव खरोखर अंगात येतो आणि येतं म्हणून अंग हिलतं. आणि हे वाद्याचं गुणगान जे काय आहे ते निसर्ग निर्मितीशीच ते हव्याने निघत असतं. असं याची जो मी वाजवणार आहे, आता मी पण सत्तर नव्वद वर्ष पूर्ण झाली म्हणून मला ते त्याचं जे गाय गुण गुण गान गुण आहा त्यात मी मन समाधान. हे लिहून द्यायचं राहतं ते लिहून देतो का हा डोहरलीचा चाळा ह्या रूपाचा, मोरुगलीचा चाळा ह्या रूपाचा, हे रूप सांगता नाही. त्याच्या गुणगान जो आहे गुणगान, आणि गुणगानावरशी ते शाजिवंत होते आवाज
नक्कीच, म्हणजे आदिवासी समाजाची ओळख तसं पाहिलं तर हे तारपा वाद्याशी पण आहे.
आहे. हा असं
आणि मला एक सांगा की आता आदिवासी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आता काही ठिकाणी धर्म परिवर्तन सुद्धा होत आहे पालघर जिल्ह्यामध्ये, आणि आपली जी परंपरा आहे ही हिरवा देव तुम्ही म्हणताय, त्याच्यानंतर तारपा वादक आहेत किंवा घागरी वादक आहेत, हे सोडून कुठेतरी आता परिवर्तन काही ठिकाणी हे करत आहेत, धर्म परिवर्तन करत आहेत, काय सांगाल अशा या ठिकाणी?
अशाला तसं आपले काय अमृत पेन नाही आलेले आमू. आपले कुठं कोणत्या धर्मात जा, कुठेही जा, मरायचाच आहे, देव नेणारच. फक्त गुण चांगलं पाहिजे आणि माणसासारखा माणसाने वागला पाहिजे त्याचा दिवस हा. तुम्ही धर्म स्वीकारला तिकडे गेला तरी मरणारच आहात आणि कुठे गेला तरी मरणारच. आपण कुळ परिवाराचे याच्यात आपले जो समाजाला आलून जन्माला तो समाज टिकून ठेवला पाहिजे, हे माझा महत्त्वाचा. आज आमचं आडवडील असं सांगत की बाबा देवाची निर्मिती कुठं झाली, ब्रह्मांडाने मालक हे ब्रह्मांडाने जो जग तयार केला आणि देव निघून गेलं. तर आमचा आजोबा सांग, मी तेवढे नव्हतो पण आजोबा आमची गाथा सांग की पळसोंड्याला परसंग झालं देव, नटचोंडीला नटलं, खरोंड्याला खरं झालं, शिंगारपाड्याला शिंगारलं, आडखडकाला आड झालं, काष्टा खोसाय कासटवाडे आलं, कशिलीले येऊन हसलं, वाळवंड्याला येऊन बसलं, खराडीशी जान खुटवायलं, गोऱ्याला जाणून खरं झालं, गोऱ्याला राहिला गोंद्या, गंभीर गडाला गेला चांद्या. हे दोन भावळी. जसा हिरवा देव कसा काय आहे, जी तोटी आहे तो चितो आहे, सोगा आहे तो हिरवा आहे. आणि हिरवे देवाचं नाव का नाही घेत? हिरवा देवाचं नाव आहे, देव आहे, पण पुजारी सांगत नाही. आणि मी जर ते सांगला तर मी सक्षे मुक्षे करून देईन, पण एवढा मोठा मी सांगाय नाही ठरू. हा
नक्कीच. पण बरेचसे मुलं जे आजकाल आपण पाह पाहतो की आदिवासी समाजाच्या ज्या रीतिरिवाज परंपरा आहेत त्या कुठेतरी बाजूला ठेवून इतर धर्माकडे जे वळत आहेत याच्याबद्दल तुम्हाला दुःख होत नाहीये का?
होणारच ना, पण लोकांनी बहुमत लोकांनी जर ठरवला ते आपला एकलाच नाही चालू शकत.
नक्कीच,
जे बागेत फुल फुलला त्याचा त्याला आवडत आहे, ते त्याने आवडीने राहिलं पाहिजे. अरे गाईला आणि बकऱ्याला पण समजतं ना, बकरी माझी आलं ती कुत्र्याची मागाव नाही जात.
बरोबर आहे.
हा, मग तो बकरा बकरीचेच मागावून जाणार, कुत्रा कुत्र्याचे मागावून जाणार, मग कुत्रा हा बकरीची मागावून नाही जाणार. एवढा तर कळत पराण्याला पण, पण माणसाला नको कळायला पाहिजे मी कोणचे कोणचे धर्माचे कोणचे पंथाचे जन्माला आलो आणि मी परिवार आपला कुटुंब परिवार सोडून आणि दुसरीकडे जायचं म्हणजे हे पैशांची लालच किंवा हे काय काय आहे याला जर सांगायला मी प्रत्युत्तर द्यायला हो, पण आमच्या पाठीमागं कोणी नसल्यामुळं त्यांनी केस केली की पोलीस शासन करतात ना.
बरोबर, अगदी बरोबर.
असं
परंतु ही आदिवासी समाजाची जी परंपरा चालू आहेत त्या टिकवून ठेवण्याचं सुद्धा काम समाजातील मुलांचं, आजच्या नवतरुणांचं आहेच.
आहेच.
नक्कीच आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहून ज्या आमच्या काही प्रश्नांची आपण उत्तरं दिलेली आहेत, आपला Palghar News Network आपलं हार्दिक अभिनंदन करत आहे, धन्यवाद देत आहे. कारण की ज्या समाजामधल्या आदिवासी समाजातल्या चालीरीती आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात हाच आमचा उद्देश होता. आणि bhiklya लाडक्या धिंडा यांना आतापर्यंत भिकल्या लाडका धिंडा यांना आतापर्यंत खूप पुरस्कार मिळालेले आहेत आणि आताच लता मंगेशकर यांचाही एक पुरस्कार प्राप्त झालेला आहे.
दिला पण.
तर दिलाही आहे. आणि त्या पुरस्काराचा आज संपूर्ण पालघर जिल्ह्याच्या वतीने, पालघर जिल्ह्याच्या नागरिकांच्या वतीने पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपलं सुद्धा हार्दिक अभिनंदन करत आहे आणि धन्यवाद देत आहे. आपल्यासारख्या एक महापुरुष जो तारपा वाद्यक म्हणून जगभरात प्रसिद्ध झालेले आहेत यांची आम्हाला एक भेट घेऊन मुलाखत घेण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आपलंही खूप धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर आपल्याला जी माहिती दिली ती माहिती अतिशय महत्त्वाची आहे. कुठेतरी आदिवासी समाजाने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्याला आतापर्यंत जे पुरस्कार मिळाले त्यानंतर आता आत्ताच नुकताच लता मंगेशकर यांचा पुरस्कार आपल्याला प्राप्त झाला आहे. तर या पुरस्काराबद्दल आमच्याकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.